नमस्कार. अपरा एकादशीला करा 3 गोष्टी, पूर्ण होतील प्रत्येक इच्छा. जाणून घ्या कोणते अर्पण करावे. नंबर 1, अपरा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची आराधना करून व्रतकथेचे पठण केल्याने भूतापासून मुक्ती मिळते आणि सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते. एकादशीच्या दिवशी त्याला दक्षिणावर्ती शंखात गाईच्या दुधाने अभिषेक करावा. नंबर 2, हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केली जाते आणि बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. आम्ही तुम्हाला सांगतो की एका वर्षात एकूण 24 एकादशी असतात. त्यापैकी ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणतात. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील संकटापासून मुक्ती मिळते. अपरा एकादशीला कोणते उपाय करावेत तुम्हाला तारीख आणि वेळ देखील कळेल. अपरा एकादशी मुहूर्त पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 2 जून रोजी सकाळी 5:04 सुरू होईल आणि 3 जून रोजी मध्यरात्री 2:21 समाप्त होईल. त्यामुळे 2 जून रोजी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी करा या गोष्टी. नंबर 1, ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या प्रत्येक भागात दिवा लावा. यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर 2, भगवान विष्णूचा अभिषेक. ज्योतिषशास्त्रानुसार अपरा एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये गाईचे दूध ओतून भगवान विष्णूला अभिषेक करा. असे केल्याने तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील आणि तुमच्या जीवनात आनंद येईल. नंबर 3, अपरा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळी मिठाई अर्पण करा. शास्त्रानुसार भगवान विष्णूंना पिवळा रंग जास्त आवडतो. याने तो लवकर सुखी होतो आणि आपल्या भक्ताला आशीर्वाद देतो. मित्रांनो, व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली comment सेक्शनद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह. जय महाराष्ट्र.